श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची, त्याचं महत्त्व काय, आपण श्रीकृष्ण जन्माचं सोहळा कसा साजरा करतो किंवा पूजा कशी करावी, सेवा कोणती करावी, हे सगळं मागील व्हिडिओमध्ये पाहिलं. घरच्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची हे मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. मीही माझ्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली आहे. ती कशा पद्धतीनं ते मी आज या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. पहिलं म्हणजे श्रीकृष्णाने आपले जीवन जीवनात खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचे दुःख भोगली किंवा त्यांना खूप व्याकुळ आयुष्य जगावं लागलं किंवा आईवडिलांना जन्मानंतर ते दूर झाले, असं काही आहे. पण श्रीकृष्णांचं जीवन हा आपल्याला संदेश देणार आहे. बघा, भगवान श्रीकृष्णांना बऱ्याच गोष्टी मिळाल्या नाहीत. त्यांच्या जन्मानंतर ते लगेच आपल्या आईवडिलांपासून वेगळे झाले. नंतर नंद यशोदा भेटले, पण आयुष्यातून तेही काही दिवसानंतर गेले. नंतर त्यांना राधा भेटली, तीही राधा गेली. गोकुळ गेलं, मथुरा गेली. त्यांचं आयुष्यात काही ना काही निष्ठतच गेलं. पण श्रीकृष्णांनी आयुष्यभर त्याग केला, तो पण अगदी आनंदाने. ज्याला कृष्ण समजले त्यांना आयुष्याचा सोहळा समजला. आयुष्यात काही सोडावं लागलं तरी खुश कसं राहायचं हे श्रीकृष्णांनी आपल्याला शिकवलं. कुरुक्षेत्रावरच्या कृष्णनीतीपेक्षा या गोष्टी जास्त व्याकुळ करतात की आयुष्यात बाकी काही नाही जमलं तरी कृष्ण बनून हातातून निस निसटलेल्या गोष्टींचा, क्षणांचा, स्वप्नांचा, आठवणींचा सोहळा करता आला पाहिजे, हे आपल्याला श्रीकृष्ण यांनी शिकवलं. आपल्याला बघा, पहिली शिवी दिल्यानंतर श्रीकृष्णांनी मुंडके छाटण्याची शक्ती स्वतःपाशी असून देखील नव्याण्णव आणखी शिव्या शक शिव्या ऐकण्याची क्षमता ज्यांच्यामध्ये होते ते कृष्ण होते. सुदर्शनसारखं चक्र त्यांच्यासारखं किंवा शस्त्र त्यांच्याजवळ असून देखील हातात नेहमी बासरी घेऊन राहत होते ते श्रीकृष्ण होते. द्वारकेसारखे वै वैभव असून देखील सुदामासारखा मित्र आहे तर तो श्रीकृष्ण आहे. असं मृत्यूच्या फण्यावरती उभा उभारलेला असून देखील जो नृत्य करतो तो कृष्ण आहे. सर्व सामर्थ्यवान असून देखील जो सारथी बनून राहिला तो कृष्ण आहे. असा भगवान श्रीकृष्णांनी जीवनभर आपल्याला आदर्श समोर ठेवला आहे. आपण या आदर्शावरती चालावं, आन आनंदाने, धाडसाने, संघर्षाने. आपल्या मुखावरती जरी आपल्या मागं ध आनंद नसेल, दुःख असेल तरी आपण आपल्या मुखावरती हास्य कसं ठेवून जगायचं हे श्रीकृष्णांनी आपल्याला शिकवलं. तर अशी ही कृष्ण जन्माष्टमी आपण साजरी के करा केली आहे. मीही माझ्या घरी केलेली आहे. श्रीकृष्ण थोडंफार मी तुम्हाला श्रीकृष्णांचं जीवन कसं होतं ते सांगितलं. श्रीकृष्णांची आपल्याला काय संदेश देतात की आपणही त्यांच्यासारखं जरी आपल्या घ आपल्या आयुष्यातून काही गोष्टी निसटून जात असतील किंवा आपल्या आयुष्यात दुःख असतील तर त्यावर मात करून आपलं आयुष्य कसं आनंदमय जगायचं हे आपण श्रीकृष्णांनी आपल्याला भगवद्गीतेमधून सांगितलं आहे.
विश्वास केला.
श्रीकृष्ण श्रीकृष्णासारखं त्याग पण करता आला पाहिजे. न नसलेल्या गोष्टींचा आपल्याला हव्यास नको, कारण की नसलेली गोष्ट आपल्याकडे असावी म्हणून ते आपण काहीही करून मिळवावी असंही नको. म्हणून श्रीकृष्णाने आपल्याला असे वेगवेगळ्या प्रकारचे संदेश ह्या भगवद्गीतेतून सांगितलेले आहेत. तर श्रीकृष्णांना सर्वप्रथम आपण अभिषेक करून घेतलेला आहे. मीही तो माझ्या घरी अशा प्रकारे केलेला आहे. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून घेऊन अत्तर लावलेला आहे. त्यानंतर त्यांना एक हजार एक विष्णू सहस्त्रनाम म्हणत म्हणत तुळशीपत्र अर्पण केलेले आहेत. त्यानंतर त्यांना संध्याकाळी छान असं मखरात बसून सॉरी पाळण्यात बसून त्यांची कृष्ण जन्माष्टमी साजरी केलेली आहे. अशा प्रकारे मी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.